मोहोळचे अप्पर तहसील कार्यालय अनगर या ठिकाणी झाल्यामुळे मोहोळ तालुक्यातून सर्वपक्षीय आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून आज इथं बघा सगळ्याच पक्षाचे लोक निवेदन देण्यासाठी तहसीलदारकडे आलेले आहेत. वास्तविक पाहता हे आंदोलन खूप दिवस झालं चालू आहे. शासन स्तरावर सुद्धा काही सत्तेतली सुद्धा माणसं हालचाली करत आहेत. शासनाला आणि प्रशासनाला माझी अशी सूचना आहे, विनंती आहे की लोकांच्या भावनांचा तुम्ही आदर करा, लोकभावना ओळखा.
भावना कुठे?
स्थानिक लोकप्रतिनिधीचं काम आहे, यांचं काम असतं जनतेच्या भावना ओळखून जनतेच्या हिताचं, जनतेच्या सोयीचं, नागरिकांच्या गरजेप्रमाणे सगळ्या सोयी सुविधा कार्यालय लोकांना सोयीस्कर अशा ठिकाणी असलं पाहिजे. हे लोकप्रतिनिधी सुद्धा काम आहे. मला हे फार विचित्र वाटतंय की इतका मोठा सगळ्याच पक्षाचा विरोध असताना हा अट्टहास कशासाठी आहे? कोणाला तरी खुश करायच्या नादामध्ये सगळ्या मोहोळ तालुक्याचा रोष, त्या जनतेचा रोष घेऊन उद्या येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्याची फार मोठी किंमत चुकवावी लागेल. तर शासनानं याच्यावर तात्काळ लक्ष घालावं आणि अनगर येथे जे अप्पर तहसील कार्यालय होत आहे त्याला ताबडतोब ते रद्द करावे आणि लोकांच्या सोयीच्या आणि हिताच्या दृष्टिकोनातून आणि सोलापूर या मोहोळमध्ये ते तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय व्हावं अशी माझ्या या ठिकाणी विनंती करतो.